पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जागतिक कर्करोग दिनानिमित्त मालगाव ग्रामपंचायत येथे भारती हॉस्पिटल डेंटल कॉलेज, भारती विद्यापीठ सांगली यांच्या वतीने कर्करोग निदान शिबिर. मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की आज जागतिक कर्क दिन, वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून संपूर्ण विश्वामध्ये जनजागृती केली जाते. आज जागतिक कर्करोग दिनानिमित्त मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मालगाव येथील ग्रामपंचायतमध्ये भारती विद्यापीठ डेंटल कॉलेज सांगली यांच्या वतीने मोफत मुखदंत कर्करोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये दातासंबंधित विविध समस्यावरील निदान, मुख कर्करोग निदान, ओठ व टाळू यांच्या व्याधीवरील निदान, अपघातग्रस्त तुटलेल्या जबड्याचे निदान, तोंडाचा गळू इत्यादी विविध व्याधींचे निदान व त्यासंबंधित उपचार केले. मालगाव येथील तब्बल 100 लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. भारती विद्यापीठचे डॉक्टर संजय बॅकोडे सर, विभाग प्रमुख oral and maxillofacial surgery doctor Amit Basnavar, MDS oral and maxillofacial surgery doctor Nidhi Bihani, doctor Ankita Kadam, doctor Devesh Agiwal, doctor Prathamesh Dalvi, doctor Gaurav Naik, doctor Kapil, doctor Kashish, doctor Namrata आदींनी मालगाव येथील कर्करोग चिकित्सा शिबिरातील नागरिकांची तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, श्री सुरेश दळवी, श्री अजित भंडे, विश्वास बापू खांडेकर तसेच मालगाव ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिरास मिळाला. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
World cancer day है, तो हम लोगों ने उसके लिए कैंप लगाया है, सारे पेशेंट्स देख करके प्रिवेंशन एंड क्योर दोनों चीज़ के लिए. आज का थीम है यूनाइटेड बाय यूनिक एंड इसके लिए हम लोग आज ये कैंप लगा रहे हैं और पेशेंट्स को देख रहे हैं.
डेंटल कॉलेज सांगली आज विश्व कॅन्सर डेच्या निमित्ताने त्यांनी आज एक कॅम्प ऑर्गनाईज केला आहे मालगावमध्ये. तिथे आज आपण 20 ते 25 पेशंट आत्तापर्यंत तपासले आहेत. त्यात त्यांना ओरल कॅन्सरच्या माध्यमातून त्यांचं प्रशिक्षण केलं आहे. त्याच्यामध्ये ओरल कॅन्सर कसं रोखू शकतो, तंबाखू खाणं कसं आपण बंद करू शकतो किंवा त्याचे काय दूर दूर फायदे आहेत ते आपण समजवले.